मातीकाम करणाऱ्या मजुरांना महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून अर्थसहाय्य केलं जातं. त्यासाठी नोंदणी करण्यासाठी कामगार उपायुक्त कार्यालयात गर्दी होत आहे. मातीकाम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या कामगारांच्या कुटुंबातील एका लाभार्थ्याला शासनाकडून मदत मिळते. जे मातीकाम करणारे कामगार आहेत त्यांनी 90 दिवस मातीकाम केल्याचं मनपा वॉर्ड अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र मिळवणं गरजेचं आहे. तसंच कामगार उपायुक्त कार्यालयात नोंदणी असलेल्या कामगारांनाच या योजनेचा फायदा घेता येतो. या प्रमाणपत्राचे दरवर्षी नूतनीकरण करणे गरजेचे आहे. नूतनीकरणाची फीस 60 रुपये असल्याची ही माहिती कामगार कल्याण अधिकारी अरविंद तेलवाडकर यांनी दिली आहे. ही नूतनीकरण प्रक्रिया दर बुधवारी केली जाते. या नूतनीकरणासाठी शेवटची तारीख नसल्यानं मातीकाम प्रमाणपत्राच्या नूतनीकरणासाठी कामगारांनी गर्दी करू नये असंही आवाहन कामगार उपायुक्त कार्यालयानं केलं आहे.